नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा आम्ही आलो आहे चिमुकले राम मंदिर. बघा किती छोटे छोटे राम लक्ष्मण सीता. चिमुकले राम मंदिरला आलो आहे. चिमुकले राम मंदिर जळगाव नव्या स्टँडजवळ. खूप छान मंदिर आहे, राम मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर होतं. तिथे मी थोडं शूट केलं. बघा तुम्ही रामाचं दर्शन घ्या. जय श्रीराम. तिथे एक महादेवाचं पण सुंदर मंदिर होतं. बघा महादेवाची पिंड, निळकंठेश्वर महादेवाचं मंदिर होतं. माझी वहिनी घेऊन आली मला इथे, छान शूट करायला आलो आम्ही. चिमुकले राम मंदिर नव्या स्टँडजवळ. खूप छान मंदिर आहे. बघा परिसर आजूबाजूचा किती छान आहे. तुम्ही जळगावला गेले तर नक्की ह्या मंदिराला भेट द्या. जाऊन आलो आम्ही, नंतर निघालो आम्ही धुळ्याला. आलो आम्ही माझ्या इकडे. बघा माझी मावशी, आम्ही सगळेजण आलो. हे आईचं घर आहे माझ्या. वहिनी आली बघा माझी. <laughs> तिला माहितीच नव्हतं मी शूट करते म्हणून. बघा दोघी बहिणी भेटतात ते आता. <laughs> खूप खुश होतात या बहिणी. एकमेकींना भेटल्या ना तर खूप हॅप्पी राहतात. यांचं प्रेमच वेगळं आहे बहिणी बहिणींचं. सगळ्यांना हेवा वाटेल असं प्रेम आहे बहिणींमध्ये. माझ्या हे आणि त्या 6 बहिणी आहे. आता एक मावशी वारली माझी, आता 5 बहिणी आहेत. पण एकमेकांवर खूप जीव आहे त्यांचा, खूप प्रेम आहे. खूप सपोर्ट करतात त्या एकमेकींना. बघा कशा भेटतात ते. <laughs> त्यांचं प्रेम हेवा वाटण्यासारखंच आहे. मी पण आईला भेटली, मावशीला भेटली. वहिनी माझी सर्वांचा नमस्कार करते. <laughs> गेल्याबरोबर सगळे भेटायला लागले, नमस्कार केला सर्वांनी. बघा या तिघी बहिणी भेटल्या. ही मावशी पण माझ्या हिच्या घराजवळच राहते. तिघी बहिणी बघा गट्टी जमते यांची खूप. आले की खूप गप्पा करतात. <laughs> खूप कॉमेडी करते ही मावशी माझी. तिघी बहिणी गप्पा करत बसल्या. बघा कशी पप्पी देते. <laughs> वहिनी आली माझी लहानी वहिनी. आता हिच्या मुलीचं लग्न आहे 2 तारखेला. खूप छान व्हिडिओ येतील, तुम्ही नक्की बघा.
या वहिनीच्या लहान वहिनी माझी, हिच्या मुलीचं लग्न आहे 2 डिसेंबरला. तुम्ही सर्वांनी नक्की ते व्हिडिओ बघा. सर्वजण आम्ही भेटलो, गप्पा केल्या खूप. भाऊ आहे माझा, माझे काका आहे, वहिनी आहे, सगळ्या आम्ही खूप गप्पा केल्या. बघा आता मावशी आली माझी, लहान मावशी. <laughs> ही मावशी नाशिकला राहते माझी, मुख्याध्यापिका आहे माझी मावशी. तिला घ्यायला आली मी. नंतर आम्ही सर्वजण गेलो रिसेप्शनसाठी. माझ्या मामाच्या नातूचं लग्न होतं, ते लग्न अमरावतीला होतं.
माझ्या मामी या <laughs> शहाद्याला असतात माझ्या मामी आहे.
मामी बघा ही माझी. <laughs> ही मामी माझी शहाद्याला असते. मामाच्या नातूचं लग्नाला नाही जाऊ शकली म्हणून मी रिसेप्शनला आली.
हाय, आम्ही चाललो स्वामीनारायण मंदिरात, तुम्ही पण या आमच्या सोबत.
<laughs>
स्वामीनारायण मंदिर बघा, खूप सुंदर मंदिर आहे.
रिसेप्शन होतं स्वामीनारायण मंदिराजवळ, म्हणून आम्ही चाललो आता स्वामीनारायण मंदिर बघायला. इकडे हॉल होता आणि बाजूला स्वामीनारायण मंदिर होतं. तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी आम्ही स्वामीनारायण मंदिरात आलो.
हो ना.
बघा खूप सुंदर मंदिर होतं. लाईव्ह घेतली मी तिथे, सर्वांनी बघितलं. बघा हे स्वामीनारायण मंदिर धुळे, खूप सुंदर मंदिर आहे. धुळ्याला गेले तर नक्की हे मंदिर बघा तुम्ही, खूप छान वाटतं, शांत वाटतं मंदिरात. नंतर आलो आम्ही, बघा नवरदेव नवरीची एंट्री झाली. खूप सुंदर अशी जोडी आहे, खूप छान लग्न झालं. आता रिसेप्शनचा कार्यक्रम आहे इकडे. नवरदेव नवरीचं welcome होतंय, सर्वजण आले, स्वागत करतात ते त्यांचं. खूप सुंदर जोडी बघा नवरदेव नवरीची. स्टेज बघा किती सुंदर आहे. बघा रोषणाईमध्ये त्यांचं स्वागत केलं, खूप छान स्वागत झालं नवरदेव नवरीचं. नवरदेव नवरी स्टेजवर गेले. इथे बघा माझी आई, मावशी सगळेजण बसले, मामांची सून आहे, सगळेजण बसले. ती लहान मावशी माझी, सगळ्या बहिणी जवळच बसल्या त्या. ही वहिनी माझी.
स्टेजवर सगळे आता फोटो काढायला जातात. ते नवरदेव नवरींना शुभेच्छा देतात. ते त्यांच्या नवीन आयुष्याची सुरुवात छान होऊ दे. सर्वजण आशीर्वाद देतात ते त्यांना. आम्ही सर्वांनी स्टेजवर जाऊन फोटो पण काढले. हे बघा, आई बसली माझी.
नमस्कार. बघा माझी मम्मी, आम्ही लग्नाला आलेलो आहे.
माझ्या आईला मामा मामीची खूप आठवण आली.
माझी मम्मी आहे.
माझे मामा मामी राहिले असते तर खुश राहिले असते.
भाच्याच्या मुलाचं लग्न आहे माझ्या. आई खूप हॅपी आहे. आणि दादा वहिनी पाहिजे. सगळं मनासारखं झालं. छान झालं लग्न पण खूप छान झालं.
मी मामांकडेच मोठी झाली असल्यामुळे. हे बघा, नवरदेव नवरी किती सुंदर जोडी आहे. नंतर आम्ही सर्वांनी बघा हा फॅमिली फोटो आहे आमचा. माझी माहेरची फॅमिली, भाऊ वहिनी आई सर्वांसोबत छान फोटो काढले. भाची माझी. आणि अशा रीतीने आमचं छान एन्जॉय झाला.